नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी छान कडू कारल्याची मस्तपैकी भजीची रेसिपी दाखवणार आहे. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी कारल्याची मस्तपैकी भजी क्रिस्पी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. या बघा, इथं मी अर्धा किलो कारले घेतलेले आहेत, मस्तपैकी असे काप करून घेतले, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत मस्तपैकी. आता एका साईडला आपल्याला कढई ठेवायची, कढईमध्ये मस्त पाणी ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आता एका साईडला मस्त कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे, पाणी पण छान गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मी आता 3 चमचे भरून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून कारल्याचं मस्तपैकी कडूपणा निघून जातो. आता हे चांगलं पाणी उकळून द्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला कारले टाकून घ्यायचे, जे की मी कारल्याचे मोठे मोठे लांब करून काप करून घेतलेले आहेत. आता मस्तपैकी आपलं पाणी उकळलं छानपैकी मिठाचं, त्याच्यामध्ये आपल्याला कारले टाकून घ्यायचे, जेणेकरून मस्त कारले आपले बॉईल करून घ्यायचे मस्तपैकी मिठाच्या पाण्यामध्ये छान कडूपणा निघून जातो. आता हे छानपैकी आपल्याला कारले बॉईल करून घ्यायचे आहेत मस्त पाण्यामध्ये. आता मस्तपैकी छान आपलं मस्त एक मस्त उकळून चाललंय कारलं, छानपैकी कडूपणा पण आपला छान मिठामध्ये निघून जातोय. आता मस्त अजून 5 मिनिटं आपल्याला फास्ट गॅसवरतीच उकळून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला क्रिस्पी फ्राय असं कारलं करून घ्यायचं. कारल्याचे भजे करून काढून घ्यायचे आपल्याला. अजून 5 मिनिटं आपल्याला छान असं उकळून द्यायचं कारलं. आपलं झालेलं आहे मस्तपैकी कारलं. आता छान आता आपल्याला एका चाळणीमध्ये गाळून घ्यायचं, जेणेकरून मस्त आपल्याला कारलं नळाखाली धुवून घ्यायचं, जर कडूपणा सगळं आपल्याला काढून घ्यायचा. आता एका साईडला मी मसाला करून घेऊया बेसन पिठाचा. इथे बघा, 2 वाट्या मस्तपैकी मी बेसन घेतलेले. बेसनमध्ये मी आता लागणारा आपला मसाला बघूया. इथे लाल तिखट मिरची पावडर घेतलेली आहे, हळद घेतली, ओवा घेतला आहे, अद्रक लसूण आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर मी मिक्सरला बारीक करून घेतलेली, याची पेस्ट करून घेतलेली आणि चवीसारखं मीठ घेतलेलं आहे. हे सगळे आपल्याला मसाले ह्या पिठामध्ये टाकून घ्यायचे, जेणेकरून मस्तपैकी आपल्याला एक जीव करता येईल पिठाचा. अद्रक लसणाची पेस्ट, कोथिंबीर, पुदिना, ओवा, हळद, मीठ, मिरची पावडर, हा सगळा आपल्याला एक जीव करून घ्यायचा. मस्त याचा आपल्याला एक जीव करून घ्यायचा पिठाचा.
मस्तपैकी आपल्याला 10 मिनिटात हे बेसन पीठ छान आपल्याला झाकून ठेवून द्यायचं आहे. मग याच्यामध्ये आपल्याला मस्तपैकी कारल्याचे भजे छानपैकी क्रिस्पी करून घ्यायचे. आता मस्तपैकी कारले मी स्वच्छ धुवून घेतले, नळाखाली मस्तपैकी असे पिळून घेतलेले, असे तापून मस्त, की जेणेकरून मस्तपैकी आपल्या बेसनच्या पिठामध्ये छान अशा मस्त क्रिस्पी आपले भजे होऊन जातील कारल्याचे. सगळं आपलं कडूपणा निघून झालेलं आहे आणि मस्त थोडंसं आपलं शिजून झालेलं आहे, जेणेकरून आता आपल्या मस्त डीप फ्राय करून तेलामध्ये आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचं आहे. मी आता एका साईडला कढई ठेवले, कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. मस्त तेल आपल्याला कडकडीत तापून घ्यायचं, मग आपण त्याच्यामध्ये कारल्याचे भजे काढून घेऊ. तापलेलं आहे आता मस्तपैकी. आता याच्यामध्ये आपल्याला कारलं टाकून घ्यायचं मस्त असं. टाकून घ्यायचं आपल्याला छानपैकी सगळे. सगळे आता आपल्याला कारले मस्तपैकी असे क्रिस्पी फ्राय करून घ्यायचे. एक साईड मस्त आपण तेलातून चांगली तळून काढून घ्यायचे. आता एक साईड मस्तपैकी आपलं झालेलं आहे. आता आपल्याला एक कारलं एक साईड करून घ्यायचं, जेणेकरून मस्तपैकी आपलं कारलं छान असे मस्त भजे झालेले आहेत. आता अशा प्रकारे आपल्याला मस्तपैकी असेच कारल्याचे भजे काढून घ्यायचे, जेणेकरून मस्तपैकी आपले क्रिस्पी कारले होऊन जातात. ते बारीक गॅसवरती आपल्याला छान असं करून घ्यायचं. हे बघा, आता सगळे आपल्याला असेच कारले तेलातून डीप फ्राय करून डीप फ्राय आपल्याला तेलातून काढून घ्यायचे मस्तपैकी. बघा मस्तपैकी छान आपली कारल्याची भजी छान झालेली आहे, मस्तपैकी क्रिस्पी. तुम्ही पण बनवा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.